याच्यासाठी शिक्षण महत्वाचं असतं. तुम्ही स्वतः नाही शिकले, आता लेकरांना शिकवायला निघाले. आणि कसं शिकवायला निघाले? गावातली शाळा बंद करून. ते जरा सुधरा. आणि हे ज्या भंकस नेत्याच्या मागं फिरून फिरून तुमच्या डोक्यामध्ये जे पाणी झालंय ना, ते थोडंसं आहे ना, सुई एखादी टाचणी बिचणी मारून काढा थोडं बाहेर आणि जागृत व्हा. त्यांना मागा, इथं चांगलं शिक्षण नाही तर का नाही, हे त्यांना विचारा. आता झेडपीचं इलेक्शन आलंय ना, जे कोणाची जिम्मेदारी असते झेडपीच्या शाळांची, जे जिल्हा परिषदला उभं राहणारे किंवा जिल्हा परिषदचे सदस्य असतात, त्या सदस्यांची जिम्मेदारी असते की तुमच्या झेडपीला ज्या गोष्टी कमी पडतात त्या पाहण्याची. विचारा तुमच्या सदस्यांना आता गावात आल्याच्या नंतर की का रे बाबा, आमच्या गावातली शाळा डबघायला आली आणि बंद पडायला लागली आणि तू तर आहेस आमचा सदस्य, मग तू या मागच्या पाच वर्षामध्ये, सॉरी आठ वर्षामध्ये काय केलं? कारण पाच वर्षाचे आठ वर्ष झाले आपला तपासच नाही लागला. आपण फक्त आहे तर ह्यो निवडून येईन, तेव निवडून येईन, तेव माझ्या जातीचा, ह्यो माझ्या धर्माचा. जातीवाले धर्मावाले सगळे संध्याकाळचे एकत्र असतात. वाट लागून जाते फक्त तुमची.